बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झालं, प्रकरण सहावे. 2 दिवसानंतर हसीनाला पटेल भाभी भेटली. म्हणाली, हसीना खाना कैसा लगा? पप्पू ने खा लिया ना? कौन सा खाना? हसीनाने विचारताच ती म्हणाली, वही परसों जो तुम्हारे घर के सामने रखा था, वो आपने भेजा था? हाँ, मैंने ही रखा था. पप्पू की हालत मुझसे देखी नहीं गई, इसलिए सोचा कुछ दे दूं. हसीनाच्या डोळ्यांतून घळाघळा अश्रू वाहायला लागले. क्यों, क्या हुआ? भाभी, हमने वो खाना रास्ते पर फेंक दिया. पर क्यों? हमें लगा कोई दुश्मन ने भेजा होगा, कहीं उसमें जहर तो मिला या नहीं. ऐसा कैसा सोचा तुमने? पटेल भाभी दुखाने म्हणाली, अरे घर में थोड़ा रख के करीम के बापू से छुपा के मैंने आपके लिए रख दिया था, और मुझे क्या पता भाभी. हसीना हताशपणे म्हणाली, भाभी बुला के तो दे देती. हाँ, बुलाना चाहती थी, पर लगा पप्पू के बाबा को अगर पसंद नहीं आया और उसने लेने से इनकार किया तो, इसलिए चुपचाप रख दिया. मुझे क्या पता ऐसा कुछ होगा. मैं भी कितनी मूर्ख हूं. हसीनाने कपाळावर हात मारून घेतला. पप्पू को खाने नहीं दिया, बेचारा कितनी देर तक रो रहा था, मुझसे देखा नहीं जा रहा था, पर क्या करूं? खैर छोड़ दो, उस खाने पर आपका नाम ही नहीं था, उस पर कुत्ते का नाम था. कितनी अभागन हूं मैं. हसीनाचे डोळे पाणावले. तिने पुन्हा कपाळावर हात मारून घेतला. ऐसे मत करो हसीना. पटेल भाभी म्हणाली, मैं होती तो भी ऐसे ही करती. दोष ना तेरा है ना मेरा है, सब परिस्थिति के गुलाम है, कोई क्या करे. आयुष्यात इतकं वाईट हसीनाला कधीही वाटलं नव्हतं. एक वेळच्या जेवणाची किंमत किती वेदनादायक होती हे तिला कळून चुकलं.
कशाला टिळकांनी गणेशोत्सव चालू केला कुणास ठाऊक? राजाराम मनात म्हणाला. घरातला गणपती असा त्याने रस्त्यावर आणला नसता तर आज अशी वेळ आलीच नसती. खरं तर टिळकांचा हेतू चांगला होता आणि त्यावेळची ती गरजही होती. समाज एकत्र यावा, विचारांची देवाणघेवाण व्हावी, त्यातून स्वातंत्र्याची आस प्रत्येकाला लागावी. समाजात विचारांचे अभिसरण गणेशोत्सवाच्या माध्यमातून चांगले करता येईल, स्वातंत्र्याची बीजं सर्वसामान्यांच्या मनात पेरता येतील, अशा उदात्त हेतूने त्यांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक आणि सामाजिक रूप आणलं. पण आज त्याला किती वेगळं वळण लागलंय. गणेशोत्सवातली धार्मिकता तर संपलीच, पण व्यापारीकरणातून आलेली चढाओढ फसवेपणापर्यंत जाऊन पोहोचली. त्यातून बाजारपेठा फोफावल्या आणि अंधश्रद्धाळू धार्मिक लोकांच्या भाबडेपणाचा गैरफायदा घेण्याची प्रवृत्ती वाढली. आज तर गणेशोत्सव म्हणजे राजकारण्यांचा अड्डा बनला आहे. धर्माच्या आडून राजकीय लोक त्यात आपले हात धुवून घेत आहेत. कुठलेही सण किंवा धार्मिक उत्सव आता संस्कृती जतन आणि संस्कृती संवर्धनासाठी केले जात नाहीत. रामनवमी असो, कृष्ण जन्माष्टमी असो, देवीचे उत्सव असोत, मुस्लिमांचे सण असोत किंवा जैन, ख्रिश्चन, धनगर, माळी कुणाचेही सामाजिक धार्मिक उत्सव असोत, समाज एकत्र आला की राजकीय लाळघोटेपणा तिथे सुरू होतो. हवा तेवढा पैसा पुरवला जातो आणि मतांच्या गठ्ठ्यावर डोळा ठेवून आपला स्वार्थ साधला जातो. राजकीय ईर्ष्या, द्वेष, मत्सर कुठल्याही पातळीवर जाऊन पोहोचतात. दारूवाले, मटकेवाले, जुगारवाले, भ्रष्टाचारी, व्यभिचारी सगळेच पैशाच्या जोरावर उजळ माथ्याने अतिसभ्यपणाने त्या त्या व्यासपीठावर सन्मान्य सत्कार घेत सभ्य होतात. दंगलीतही त्यांचाच पुढाकार मोठा असतो. राजकीय नेते त्यांच्या खिशात आणि हे समाजद्रोही राजकारण्यांच्या खिशात, सगळे साटेलोटे. अर्थ आणि सत्ता एकत्र आले की माणुसकी संपतेच. राजारामच्या मनात विचारांचा गोंधळ माजला होता. यात वाट लागते ती सर्वसामान्य माणसांची, उपासमार होते ती रस्त्यावरच्या तळागाळातल्या माणसांची, मरतात ती साधी माणसं, बळी जातात ते तिसऱ्या चौथ्या क्रमांकाच्या कार्यकर्त्यांचे. हे कार्यकर्ते सुशिक्षित बेकारांचे प्रतिनिधी असतात. अंगात रग असते, काहीतरी करायचं असतं पण करता येत नाही. काम नाही, नोकरी नाही, हातात पैसा नाही. अस्थिर जीवनाला वैतागलेले हे आयतेच राजकारण्यांच्या सापळ्यात अडकतात आणि शेवटी बळी जातात.
लोकांना हे समजत नाही असं नाही. लोक जाणतात हे सगळं, आपापसात चर्चाही करतात, पण अशा गोष्टी थांबवताना दिसत नाहीत. नव्हे असा विचार करताना स्वतःला सोडूनच ते विचार करतात. लोकांनी म्हणजे अन्य कोणीतरी थांबवावं असं त्यांना वाटतं. शिवाजी जन्मावा पण तो दुसऱ्यांच्या घरात, समाजाची सेवा करावी पण ती दुसऱ्यांनी, सीमेवर मरावं पण ते दुसऱ्यांनी. त्यामुळेच समाजावर अशी वेळ येते. मग तू काय करतोस? तूही तेच करतोस ना? राजारामच्या मनानं त्याला विचारलं. तू वेगळं काय करतोयस? दंगल थांबवण्याचा थोडा तरी प्रयत्न केलास? उलट मोठ्या उत्साहानं त्याला प्रतिसाद देतोयस. गप्प घरात बसायला काय होतंय तुला? बायको एवढं सांगते पण ऐकतोस कुठे? बाबा बाबा काय झालं? पप्पून त्याचा खांदा हलवला. बाबा कधीपासून बेल वाजतीय, दार का उघडत नाही? बेल वाजतीय? हो. मला ऐकायला कशी आली नाही बेल? इकडं तिकडं पाहत तो म्हणाला. तू नाही का उघडायचं दार? आम्ही आई म्हणाली तू उघडू नको दार, बाबांना सांग. बरं चल मी उघडतो, बघूया कोण आलंय. राजारामनं उठून दार उघडलं. बाहेर कुणीच नव्हतं, पण दारात एक कागदाचा बोळा पडला होता. हे आणखी काय नवीन म्हणत त्याने कागदाचा बोळा हातात घेतला. तो उघडला तर आत काहीतरी लिहिलं होतं. लेखन उभ्या उभ्या घाईघाईनं केल्यासारखं होतं. स्पष्ट वाचता येत नव्हतं. कागद घेऊन तो आत आला. पप्पू, दार बंद करून कडी लावून घे. पप्पूला सांगून त्याने आपला चष्मा डोळ्यावर लावला. कुणी आणखी कसला निरोप दिलाय की काय, त्याच्या मनात विचार आला. पप्पूने दार बंद करून दारला आतून कडी लावली. कागदात काही खाऊ आहे की काय? पप्पूला आनंद झाला. बाबा बाबा काय आहे कागदात? बघतो काय आहे ते. राजारामने कागद वाचला. कागदात लिहिलं होतं, तू इस झमेले में मत पड़, मत पड़. मुझे मेरी बहन को रंडी नहीं करना. आज से चुपचाप घर में बैठ. अगर रास्ते पे आया तो खैर नहीं करूंगा. देखूंगा भी नहीं कि मेरी बहन तेरी पत्नी है.
मजकूर वाचताच त्याची कानशिलं गरम झाली. छातीची धडधड वाढली. मस्तकात एकदम जाळ झाला. चेहरा क्रोधाने लाल झाला. मुठी आपोआप आवळल्या गेल्या. हरामखोर साला, तो खवळला. समजतो कोण स्वतःला? म्हणे बहन को रंडी नाही करणार. अरे जा, तू कोण माझ्या बायकोला रंडी करणारा? रंडकी तर मी तुझ्या बायकोला करीन. रागाने त्याने खुर्चीला लाथ मारली. खुर्ची धाडदिशी जमिनीवर आदळली. केवढा तरी मोठा आवाज झाला. पप्पू घाबरला. पळत जाऊन टेबलाखाली बसला. आपल्या बाबाला एवढं चिडायला काय झालं? एवढं त्या कागदात काय होतं हे काही पप्पूला समजलं नाही. मात्र भीती वाटली. खुर्चीला लात मारली तशी त्याने आपल्याला लात मारली तर? पप्पूने डोळे गच्च मिटून घेतले. काय झालं? हसीना माडीवरून खाली पळत आली. खाली पडलेली खुर्ची, हातात कागद घेऊन चिडून राहिला राजाराम आणि टेबलाखाली जाऊन डोळे झाकून बसलेला पप्पू. काय झालं? हसीनाला ही काही समजेना. काय झालं? काही न समजून ती म्हणाली, खुर्ची अशी का पडली? पप्पून पाडली काय? असाच करतो तो. जरा काही मनाविरुद्ध झालं की समोर दिसेल त्या वस्तूवर राग काढतो आणि स्वतःच टेबलाखाली जाऊन बसतो. काय करायचं या पोराला? ती बोलत असतानाच त्यानं काही नाही केलं, तो ओरडला. मग काय झालं? खुर्ची कोणी पाडली? ती घाबरली. घाबरून म्हणाली, घरात कोणी आलं होतं का? कोण आलं होतं? असे का दिसताय तुम्ही? काय झालं? तुम्हाला कोणी काही केलं की काय? थांबा, मी तुम्हाला पाणी आणून देते. पाण्याचा ग्लास आणून तिनं त्याच्या हातात दिला. घ्या, पाणी प्या, म्हणजे बरं वाटेल तुम्हाला. पाणी पाज तुझ्या भावाला, शेवटचं. तो चिडला. यात भावाचा काय संबंध? तोच आहे नालायक हरामखोर. ते जाऊ दे, तुम्ही आधी पाणी प्या बघू. त्यानं मग घटाघट पाणी पिऊन टाकलं. आता सांगा काय झालं? राजारामने कागद तिच्या हातात दिला. तिनं कागद वाचला, पुन्हा पुन्हा वाचला. मजकूर जणू तिच्या छाताडावर नाचत होता. तिला राग आला, भयंकर राग आला, आपल्या भावाचाही आणि नवऱ्याचाही. तिच्या मनात आलं, एक भाऊ एक नवरा. कसला भाऊ आणि कसला नवरा? भाऊ नाही आणि नवरा नाही. दोघं भाऊ आणि नवरा या नात्यानं आपल्याशी जोडलेली नाहीत, तर दोघं फक्त पुरुष आहेत, पुरुष. आणि दोघं आपापल्या जन्मजात जातीला प्राणापेक्षा जास्त मानणारे आहेत. म्हणूनच भाऊ आणि नवरा दोघंही दंगल थांबवण्याऐवजी ती वाढवत आहेत. एकमेकांच्या जीवावर उठले आहेत. फक्त मी त्यांच्यामध्ये येत आहे. हे चांगलं आहे तरी काय? भाऊ तसाच आहे हे तिला माहीत होतं, पण नवराही असा कसा झाला की तो असाच आहे, पण आपल्याला ते जाणवलं नव्हतं की तो आपल्याशी तसं वागत नाही. म्हणजे याचा अर्थ आपल्याशी वागताना तो आपली जात पाहत नाही, फक्त प्रेम पाहतो. म्हणजे फक्त एक स्त्री म्हणून आपल्याला पाहतो आणि इतर मुस्लिमांबरोबरच्या संबंधात आधी जात पाहतो. मुस्लिमांना दुश्मन समजतो, पण त्या दुश्मनाच्या मुलीबरोबर संसार करायला त्याला काही गैर वाटत नाही. बायको प्रिय आहे, पण बायकोसाठी तो तिच्या घरच्यांशी, तिच्या जाती बांधवांशी प्रेमाने वागणार नाही. त्यांना आपलं म्हणणार नाही, त्यांच्याशी शत्रुत्व ठेवणारच. तिला काही समजेनाच आपण काय करावं. भावाची बाजू घ्यावी की नवऱ्याची? दोष कुणाला द्यावा? तसं पाहिलं तर दोघंही दोषी आहेत. भाऊ जास्त दोषी असेल तर नवराही काही सौजन्याचा पुतळा नाही. सांग तुझ्या भावाला, तो चिडून म्हणाला, मरणाला मी भीत नाही. शत्रूला घाबरून घरात बसायला मी काही हातात बांगड्या भरल्या नाहीत. आलाय बहिणीच्या काळजीचा. कोणाचा शत्रू? तिने विचारलं. तुम्ही का घाबरता त्याला? नका ना घाबरू. मी नाहीच घाबरत कुणाला. नाही ना घाबरत? नाही. मग ही चिडचिड, ही खुर्ची भिरकावणं, अपशब्द उच्चारणं कशासाठी? सोडून द्या ना. तो एक माथेफिरू आहे, नव्हे आहेच. तुम्ही का त्यात सहभागी होता? मग तुमच्यात आणि त्याच्यात फरक काय राहिला? मला समजत नाही तुम्ही असे बदललात कसे? तुम्ही असे नव्हतात. किती उदात्त विचार होते तुमचे. तुमच्या याच विचारांचा माझ्यावर पगडा पडला आणि मी तुमच्या प्रेमात पडले. तुम्हीही माझ्या प्रेमात. प्रेम घाल चुलीत. म्हणजे म्हणजे तुझ्यासाठी मी त्या इस्माला माफ करणार नाही. कुणाला? तुझ्या त्या भावाला.
तुमचं त्याच्याशी वैयक्तिक भांडण आहे का? नाही. म्हणून काय झालं? मी काय त्याला घाबरू? कोण सांगतंय घाबरायला? पण हे भांडण काही पटेल आणि जाधव या दोन कुटुंबाचं आहे का? नाही ना. पण हे तुझ्या भावाला सांग ना, फार माजलाय तो. त्याला अशी चिठ्ठी पाठवायची काय गरज होती? तो नालायक, तो आहेच नालायक. पण तुम्ही? मीही नालायकच आहे असं समज. तो जर कुठल्याही पायरीवर उतरत असेल तर मी का गप्प बसावं? मग आता मी काय करू तेवढं सांगा. मी कुठं तुला काय करायला सांगतोय? मी तुमची आहे ना? तू त्याचीही आहेस. होते होते, आता नाही. आता मी फक्त तुमची बायको आहे. म्हणून तर तुझ्यासाठी केवळ केवळ तुझा भाऊ आहे तो म्हणून, नाहीतर कधीच गोळ्या घातल्या असत्या साल्याला. तर अशा नवऱ्यासमोर काय आता बोलावं हेच तिला समजेना. क्षणभर ती शून्य झाल्यासारखी झाली. बाबा बाबा, पप्पू एवढ्यात घाबरून म्हणाला, नको नको, आम्ही आईला गोळ्या घालू नका, तिला मारू नका, नको बाबा नको. पप्पू रडायला लागला. नको, आम्ही आईला मारू नका, मला मारा, मला मारा, मला गोळ्या घाला, मरू मरू दे मला, मी खुळा आहे ना, मला मला काही समजत नाही, मला कुणी खेळायला घेत नाही, कुणी माझ्याशी मैत्री करीत नाही, सगळे मला हसतात, चिडवतात, चेष्टा करतात. मला मारा, मला मारा, गोळी मारा माझ्या छातीवर, पण बाबा आम्ही आईला मारू नका, आम्ही आईला. पप्पूचं रडणं, थरथरणं, घाबरणं बघून राजारामला त्याची दया आली. त्याला जवळ घेऊन तो म्हणाला, पप्पू, मी तुझ्या आईला मारत नाही, आणि बेटा तुला तरी कशाला मारू? तू आमचा एकुलता एक मुलगा आहेस आणि तुझी आई तर माझा प्राण आहे. ती आहे म्हणून मी आहे, तिच्याशिवाय मी जगू शकणार नाही. पप्पू, माझ्यावर विश्वास ठेव राजा. तुम्ही तिला मारणार नाही ना? नाही बेटा, नाही मारणार. नक्की? हो नक्की. माझी शपथ? हो बाबा, तुझी शपथ.
राजारामने एवढा विश्वास दिल्यावर पप्पूला आनंद झाला. तो हसीनाला म्हणाला, अम्मी आई, तू आता घाबरू नको हं, आणि रडू पण नको. तिच्या डोळ्यातलं पाणी पुसून तो म्हणाला, बाबा शहाणे आहेत, आहेत की नाहीत? होय बाबा, तुझा बाबा शहाणा आहे, हसीना म्हणाली. पण अजून त्याच्याबद्दलचा राग होता म्हणून ती पुढं म्हणाली, मीच मूर्ख आहे, मलाच काही समजत नाही. नाही नाही, तूही शहाणे आहेस. आपण सगळे शहाणे आहोत, खरंच शहाणे, शहाणे, आपण सगळे शहाणे. पप्पूचा आनंद त्याच्या डोळ्यातून चेहऱ्यावर उतरला. त्याचा चेहरा हसू लागला, डोळे हसू लागले. त्याचा आनंद असाच राहावा असं हसीना आणि राजाराम दोघांनाही वाटलं. दोघं एकमेकांकडे पाहून हसले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.